भाऊ, तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात. तुमच्या विरोधात तुमच्याच मित्र पक्षाचे म्हणजे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे उमेदवार आहे. काय वाटतं, कोणासोबत लढत होणार आहे?
नाही, मी तुम्हाला आमची इथली लढत जी आहे ही पूर्ण लढत वन साईड होणार आहे, कारण ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही समोरच्यांना कोणाही प्रतिस्पर्धी समजत नाहीये. आणि काँग्रेस जर तुम्ही बोलसाल तर काँग्रेसचा काही दिवसापूर्वी मोठा गट आमच्याकडे त्यांचा प्रवेश झालेला आहे. मे मेहकरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एकमेव उमेदवार म्हणून मीच इथे रिंगणात होतो, परंतु काँग्रेसचे इथे दोन गट आहेत आणि त्या दोन्ही गटाचे उमेदवार मग इथे तिकडेची मागणी करत होते. त्यामध्ये कासमभाई गवळी आणि विलासरावजी चनखोरे. त्यामध्ये विलासरावजी चनखोरे यांचं तिकीट कटलं व त्यांनी पक्षाला जे त्यांचं आयुष्य पूर्ण दिलं तेवढं देऊनही त्यांचा पक्षाने कुठे विचार नाही केला. त्यामुळे त्यांनी आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे सव्वीस उमेदवारीचे जे कॅन्डिडेट होते नाकाडोळ्याचे आणि कट्टर काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्यासह ते आमच्यासोबत सामील झालेले आहेत. त्यामुळे काँग्रेसची जी इथे काही वर्चस्व होतं ते पूर्ण संपलेलं आहे आणि येथे जे काही बळ आहे सर्व आता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एका पक्षाकडेच आहे.
अजूनही शहरामध्ये कुठल्या प्रमुख समस्या कायम आहेत आणि तुम्ही कशावर लक्ष केंद्रित करणार आहात, प्राधान्य देणार आहात?
नाही, इथे तशा तर शेकडो समस्या आहेत नागरिकांच्या. म्हणजे इथे आजपर्यंत राजकारण हे फक्त अर्थकारणात झालेलं आहे, राजकीय सामाजिकदृष्ट्या कोणी येथे लक्ष दिलेलं नाहीये आणि ती भर आता आम्ही पूर्ण भरून काढणार. जो काही नागरिकांना इथे त्रास झालेला आहे का त्यांना काही अडचणीत सामोरे जावं लागलं त्या अडचणी आम्ही दूर करणार. त्यामध्ये प्रामुख्याने इथे पाणी टंचाईची अडचण आहे, जो पंधरा दिवसानंतर वीस दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय हा आपण सुरळीत कसा करता येईल, चोवीस तास पाणी कसं देता येईल यावर आपला भर राहणार आहे. त्यानंतर येथे जे घरकुलचे विषय आहेत ते घरकुल तर बांधण्यात आले, शेकडो कोटीचा घोटाळे झालेत, निकृष्ट दर्जाचे काम झालेत, पण ज्या लोकांना काही लोकांना घरकुल दिलेही असेल तर त्या लोकांना तिथे आज रोजी रस्त्याची व्यवस्था नाहीये, पाण्याची व्यवस्था नाहीये, त्यांना लाईट नाहीयेत. तेथे म्हणजे जे काही लोक राहत आहेत त्यांची अत्यंत खूप हालाकीची परिस्थिती त्यांची उद्भव उद्भवलेली आहे. तर हे सर्व मुद्दे आहेत. त्यामध्ये महिला बचत गटाचे मुद्दे आहेत, त्यानंतर युवकांचे रोजगाराचे विषय आहेत, इथले एम I D सीचे प्रलंबित विषय होते ती आमदार सिद्धार्थ खरात साहेबांनी आल्यानंतर अल् अल्पावधीतच मार्गी लावलेत. जुनी एम I D सीची अतिक्रमित जागा मोकळी केली, पन्नास acre M I D C सध्या अवेलेबल आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये पाचशे एकर नवीन जमिनीचे अधिग्रहण होऊन पाचशे एकराची भव्य अशी मोठी एम I D C येथे उपलब्ध होणार आहे. आणि युवकांसाठी साहेबांनी, आमदार महोदयांनी येथे रोजगार मेळावे त्यांच्या आमदार होण्याच्या आधी घेतलेले होते, त्यामध्ये सहाशे लोक युवकांना त्यांनी रोजगार दिला आणि येणाऱ्या त्यांच्या मागच्या झालेल्या वाढदिवसावर त्यांनी जवळपास साडेचार ते पाच हजार युवकांसाठी तिथे रोजगार मेळावा उपलब्ध केला. पण त्यामध्ये जवळजवळ अकराशे पंचवीस मुलांना रोजगार मिळाला. असेच बरेचसे काही विषय विजन आम्ही घेऊन आलेलो आहेत, ज्यामध्ये जसे की इथे ओपन स्पेसच्या फक्त चार भिंती उभ्या झालेल्या आहेत, त्यामध्ये अंतर्गत कुठे बगीचे नाही आहेत, कुठे डेव्हलपमेंट नाही आहे. नागरिकांना आपल्या मुलांना किंवा परिवाराला घेऊन बसण्यासारखं ठिकाण शहरामध्ये कुठे राहिलं कुठेही राहिलेलं नाहीये. त्यानंतर चौका चौकामध्ये जो काही समजा खेड्या बाहेरगावी वर्गातून काही आपल्या महिला भगिनी माता येतात त्यांच्यासाठी स्वच्छतागृहाची उपस्थ उपलब्धता नाहीये. जो काही हा त्रास जनतेला होतोय आणि अतिक्रमणामार्फत जे थोड्याफार प्रमाणात काही व्यवसाय इथे चालू होते ती पूर्ण यांनी धुळीस मिळवलेले आहेत, जमीनदोस्त केलेले आहेत. आज आजपर्यंतच्या कालावधीमध्ये रोजगार निर्मिती सोडा, नोकरी सोडा, हे तर काही केलेलं नाहीये, पण ते काही रोजगार सुरळीत चालत होते ते फक्त संपवण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. तर सत्ताधाऱ्यांना काहीतरी बळ देण्याचं काम आज सिद्धार्थ खरात साहेब आमदार आणि आमच्याकडून जे होते आम्ही करतोय व आमची सर्व टीम, त्यामध्ये आमचे उप तालुका प्रमुख आशिष बोराटे असतील, तालुका प्रमुख निंबाजीव पांडव असतील, युवा सेना तालुका प्रमुख आकाशजी घोडे असतील, यांच्यामार्फत आम्ही अडचणी आजपर्यंत आम्ही सोडवत आलेलो आहेत आणि समोरही सोडवत राहू. धन्यवाद.